कल्याण डोंबिवली महापालिका परिवहन मंडळामध्ये वापरात नसलेल्या नवीन बसेसच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय. कल्याण पूर्वेतील नेतिवली परिसरातील सुप्रसिद्ध मॉल शेजारी के डी एम टीची जागा असून त्या ठिकाणी अनेक नव्या बसेस गेल्या कित्येक महिन्यांपासून धूळ खात पडल्यात. J N N U R M अंतर्गत साठ नव्या कोऱ्या करकरीत बसेस तीन वर्षांपूर्वी के डी एमच्या ताफ्यात दाखल झाल्या होत्या. कल्याण डोंबिवली महापालिकेनं मोठा गाजावाजा करून या बसेस आल्याचा धिंडोरा पेटला होता. मात्र आल्यापासून या सर्व नवीन बसेस आहेत तिथेच धूळ खात पडल्यात. गेल्या तीन वर्षात या बसेसपैकी अनेक बसेसचे टायर गायब आहेत, तर काहींचे इंजिन पार्ट गायब आहेत. याहून धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या काही बसेसचा वापर चक्क आंघोळ करण्यासाठी केला जातो. या बस वापरात काढण्यासाठी आम्ही प्रशासनाला अनेक वेळा अर्ज दिलेत, विनंत्या केल्यात, परंतु त्यांना केराची टोपली दाखवण्यात आल्याची माहिती मनसे प्रदेश उपाध्यक्ष राजेश कदम यांनी आंदोलनानंतर महापालिकेनं या बसेस वापरात काढल्या नाहीत तर महापालिका मुख्यालयात यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी दिला. यावेळी झालेल्या आंदोलनात माजी आमदार प्रकाश भोईर, प्रदेश उपाध्यक्ष राजेश कदम, डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज प्रकाश घरत, विरोधी पक्षनेते प्रकाश भोईर, गटनेते मंदार हबळे, सरोज भोईर, माजी नगरसेवक राजन मराठे यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.